नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय गणित सरावसंच 35 त्यावरील सरळ व्याज बँक व सरळ व्याज या पाठावरील प्रश्नोत्तर म्हणजेच उदाहरणे सोडवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. saravsanch 35 मध्ये दिलेलं आहे पहिलं गणित, दसादसे 10 दराने 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? आपल्याला व्याज काढायचे आहे, म्हणजे 6000 रुपयावर आपल्याला व्याज माहिती आहे का, म्हणून आपण असं लिहू शकतो की 6000 रुपयावर x रुपये व्याज मिळेल असे मानू. बघा, तर 10 रुपयावर 10 रुपये व्याज दिले आहे. 10 दराने 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती आहे ते काढायचं आहे. तर 100 रुपयावर 10 रुपये व्याज दिले आहे. बघा, मग आपण इथं घेऊ शकतो 1 छेद किती 6000 बरोबर 10 छेद 100. बघा, मग आता तिरकस गुणाकार करून घेऊया, किंवा आपण मागे शिकलो होतो समीकरणे दोन्ही बाजू 6ने गुणू. समीकरणाला दोन्ही बाजूस कितीने गुणू? समीकरणाला दोन्ही बाजूस 6000ने गुणू, तेव्हा तिथे 6000 चालले जातील आणि काय राहतील इथं x छेद 6000 गुणिला 6000 बरोबर 10 छेद 100 गुणिला 6000. 3 हे 2 शून्य जातील, हे 2 शून्य जातील, हे 6000 चालले जातील, हे 6000 चालले जातील, 6000 एक 6000. मग इथे किती राहतील फक्त x बरोबर 10 गुणिला 10 गुणिला 60. तर 10 गुणिला 60 केलं तर किती येतील? एक्स बरोबर 600. आपण लिहून घेऊ शकतो इथं. मग किती रुपये व्याज मिळाले? 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती झाले? 600 रुपये. मग इथं लिहून घेऊया 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज 600 रुपये होईल. सोपी होतं ना मित्रांनो, काही जास्त कठीण होतं का? नाही. चला मग दुसरे गणित बघूया. महेशने 8650 रुपये दशादशे 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? बघा, 8650 रुपयावर 1 रुपये व्याज मानू आणि 100 रुपयावर किती सांगेल आहे? 6 रुपये व्याज दिले आहे. 100 रुपयावर किती दिले आहे? 6 रुपये. लिहून घेऊया इथं आपण 8650 रुपयावर एक्स रुपये व्याज मानू. माहिती आहे का आपल्याला? नाही, तेच काढायचं आहे. आणि 100 रुपयावर 6 रुपये व्याज दिले आहे. बघा इथे लिहून घेऊया एक्स छेद 8650 बरोबर 6 छेद 100. आता इथं किती समीकरणाला कितीनं गुणा लागेल? समीकरणाला दोन्ही बाजूस 8650ने गुणू. बघा एक्स छेद 8650 गुणिला 8650 बरोबर 6 छेद 100 गुणिला 8650. हा शून्य जाईल, हा शून्य जाईल. 8650 एक 8650. इथं राहिला एक्स बरोबर किती रुपये आहे? आता इथं किती राहिले? 10 इथं राहिले 6 गुणिले 8665 छेद 10. आता राहिले या दोघांचा गुणाकार करून घेऊया. 8665 गुणिले 6, 6 पंच 30 0 हातच्याला आले 3 6 7 36 36 आणि 3 9 8 सकम 8 1 8 2 16 8 1 7 4 32 8 45 7 6 8 6 48 37 38 39 हातच्याला आले 3 8 सकम इथे 3 51. म्हणजे इथं किती आले 51 5190 भागेला 10. मग इथे हा शून्य गेला, हा शून्य गेला, किती राहिले एक्स बरोबर 519 रुपये. पण नंतर काय सांगितलं आपल्याला की महेशला मिळालेली एकूण रक्कम किती रक्कम मिळाली मग महेशला? बघा मुद्दल अधिक व्याज करावं लागेल आपल्याला इथं. महेशला मिळालेली रक्कम किती रक्कम मिळाली तर बघा मुद्दल किती आपली 6, मुद्दल किती आली आपली अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे 8650 अधिक 519, दोघांची बेरीज किती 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 येते 169 रुपये त्याला काय मिळतील. मग इथं लिहून घेऊया आपण एका वर्षानंतर, एका ओळीत उत्तर लिहून घ्या सगळ्यात शेवटी. एका वर्षानंतर तर महेशला 9169 रुपये मिळतील. नंतर बघा तिसरं गणित आहे आपलं, हे गणित लिहून घे जा. नंतर तिसरं गणित आहे आपलं, अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत द्यावे लागतील हे काढायचं आहे. बघा 25,000 रुपयावर x रुपये व्याज मानू आणि 100 रुपयावर 12 रुपये व्याज दिले आहे. वर 12 रुपये व्याज दिले आहे. मग बघा इथे लिहून घेऊया, 1/2000 25,000 बरोबर 12/100. म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूनी किती गुणा लागेल बघा, दोन्ही बाजूंस 2000 25,000ने गुणू. बघा कसं येईल, 1/2 25,000 गुणिला 25,000 बरोबर 12/100 गुणिला 25,000. 25,000 एक 25,000 किती येतील इथं, हे 2 शून्य जातील आणि हे 2 शून्य जातील, म्हणजे किती उत्तर आलं इथं बघा, 12 गुणिला 25 केलं तर किती येतील, 25 गुणिला 12 करूया, 25 गुणिला 12, 5 1 5, 5 2 10, 0 अचालाला 1, 4 आणि 1 5, 0 5 1 5, 2 1 2, 4 5, सॉरी 1 0 म्हणजे 0 0. मग किती उत्तर येईल इथं आपलं, 0 0 5 5 10 0 चार आले का 3, किती आलं 3000 रुपये. एक्स बरोबर किती येतील मग आपले, एक्स बरोबर 3000 रुपये. पण आपल्याला काय सांगितलं आहे की किती रुपये परत करावे लागतील, म्हणजे काय करावे लागेल आता, एका वर्षाचे व्याज किती आले, एका वर्षाचे 2000 25,000 रुपयावरील व्याज एक्स बरोबर किती आले 3000 रुपये. तर आपल्याला बँकेला परत करायची रक्कम काढायची आहे. मग बँकेला किती रुपये रक्कम परत करावी लागेल, इथं लिहून घेऊया, बँकेत परत करावयाची रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज. बघा किती आले आपले 25,000 अधिक व्याज आलं आपलं 3,000 रुपये, म्हणजे 0 0 0 5 3 8 आणि 2, 28,000 रुपये काय करावं लागेल अहमद चाचाला 28,000 रुपये बँकेला परत करावे लागतील. इथं लिहून घेऊया मग, एका वर्षानंतर त्यांना बँकेत 28,000 रुपये परत करावे लागतील. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. चौथं गणित बघूया. बघा, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दशादसे 6 दराने एका वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागतील हे काढायचं आहे. तर 35,250 रुपयावर x रुपये व्याज मानू आणि 100 रुपयावर 6 रुपये व्याज दिले आहे. बघा मग इथं लिहून घेऊया, 1 छेद 35,250 बरोबर 6 छेद 100. दोन्ही बाजूस आपल्याला कितीने गुणावे लागेल, मग दोन्ही बाजूस 35,250ने गुणू. मग काय करावं लागेल इथं x छेद 35,250 गुणिला 35,250 बरोबर 6 छेद 100 गुणिला 35,250. 35,250 एक 35,250, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, किती राहील इथं 10. मग इथं x बरोबर 6 गुणिला 35 225 3225 भागेला 10. बघा काही नाही, तर दोघांचा गुणाकार करायचा आहे. मग x बरोबर 35 225 गुणिला 6 करूया. 6 पंच 30 0 चाला आल्या 3 6 1 6 7 2 12 12 13 14 15 5 चाला आला 1 6 पंच 30 30 आणि 1 3100 1 चाला आले 3 6 1 6 7 12 7 3 18 18 आणि 3 21. किती आले? 21,150 भागेला 10. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, म्हणजे x बरोबर किती आले आपले? 2115 रुपये. मग शेततळे तयार करण्यासाठी बघा इथे लिहून घेऊ शकतो आपण. शेततळे तयार करण्यासाठी त्यांना सांगितलं की किती रुपये परत द्यावे लागतील, फक्त व्याज सांगितलं होतं म्हणजे व्याज काढला आपण. मग इथे लिहून घेऊया आपण, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांना बँकेकडून घेतलेले 35,250 रुपयावर यांना एका वर्षाचे व्याज 2115 रुपये द्यावे लागतील. अशा प्रकारे आपला चौथा प्रश्न होता. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.